वा लालू, हा दगडाचं काय करता बा?
अरे अरे काय जायला, अरे हा दगड बी आहे का? दगड आहे ती अड्या.
हा
अरे ही माझी भाकरी आहे, दगड आहे काय भाकरी आहे माझी.
काय बोलताय काय एवढं काय झालं इतकं लावला बा?
अरे रांगत म्हणजे अरे ही जर काला अं, दगड नसते ना तर मी काला पण नसती घेतली.
हा काय बोलताय
अरे मग अरे ह्याच्या इथनं बघ ना, सगळा जो उठता जो गावाच्या बाहेर पलतात. गावात एवढा काम ना, रोजी रोटी पाच सातशे आठशे हजार बाराशे रुपये रोजन जरी भेटते.
काय बोलताय हो?
अरे मग आणि ही शेती वाडी सगळी मग हे माझा शेत हा.
शेती तुमची? अरे वा, काय बोलताय?
हा हा आमच्या तुमच्यांचा तो पवार भाकूचा.
मग हा घर पण तुम्हीच बांधला असा?
अरे घर तिकडे वीर, तिकडचा तो बांध सगळा मीच बांधला हा.
काय म्हणताय? काय?
काय हे हे नाही अरे, पण इथे मा- आम्हाला माणसं नाही भेटत ना, मग त्यामुळं काय आता आपल्याला स्वतःला करावा लागतो.
हा माझ्या दमला हो नाही.
आता दमला म्हणजे अरे सकाळपासून उ- उजाडल्यापासून आला इथं मी काम कराय.
माझं वजन किती असेल?
हा आता चाळीस किलो वजन झालाय बघ. आता नेट वजन असतो पस्तीस किलो, चाळीस किलो झालाय आता.
हा उचलायची बी टेक्निक आहे.
और मग कसा पण उचलला असता, म- मधीच मानका मोडला, मग काय करशील?
अरे बघितलं तुम्हाला उचलताना.
अरे उच कसा उचलली तो बघितलास ना.
मग भारी
आणि मग हे एवढं दगड एकट्याने उचलून लावले.
मस्तच काम केला हो खरा.
अरे जबरदस्त. आता काय आपण कारागीर आहोत, असं नाही हे नाही. मग कुठे जातेस कुठे तू एवढा तयारी बियारी?
आता इथं आलो, फिरत फिरत आलो.
अरे फिरू नको इकडे, काय या शेतावाल्यांचा काय यंदा खरा नाही बा.
काय म्हणताय?
अरे काय हा पाऊस पडला मे महिन्यात. अरे मेच्या व- वीस पंचवीस तारखेला ही विहीर आमची नुसती अं, अशी व्हावायला लागली धवाधव.
काय बोलताय मग? अरे भारी म्हणजे तुम्ही पेरला लवकर.
मग पियाला औंढा नव्हता. लोक काय पाऊस आता वरनं होतो.
हा.
काय जो आले एक दिवस हे म्हशी चल बा एकदा केला बघतला उगावला तर ठीक, नाही तर काय आपलं मागायची भीक अशी पडल म्हणजे हा काय धो धो पाऊस पडता, आजच पाऊस नाही पडलाय म्हणून जरा सुकलाय.
माझा पडल का हा?
आता झालं मग आता चिखल ज काय उचलाय नाही भेटत, दगड पडलं होतं रे. काम कराय पण वेळ नाही भेटत, लोकांची कामा करून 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 जर तशीच आपली.
यंदा ओला दुष्काळ आहे म्हणता.
काय ओला दुष्काळ काय नाही, सुका दुष्काळ काय, आपल्या शेतकऱ्यासाठी सगळाच दुष्काळ.
हा
इथं काय कोण कुणाचा नाही रे राजा, इथं आपल्यासाठी काय कोण नाही, सगळं आहेत ना ते आपापलंच बघतात.
किसे भरा.
हा त्यामुळे कसं आहे, या आपल्यासाठी आपण एकच, आपल्या तयारीला आपली इकडे जिद्द हवी.
हा
कोण नाही म्हणून रडत बसलो नाही कधी.
नाही ना, बरोबर आहे.
आपल्या चल उचल लाव असं आपलं काम आहे रे.
मस्त मस्त काम चांगलं आहे तुमचं, एक नंबर आहे.
मग काय इलाज नाही त्याला, काय करणार आता. आता ही काय बा शेताभाता यंदा काय बा ह्या पावसावर अवलंबून आहे, काय होताय काय देवास ठाऊक बाबा.
आता काय आजकाल दिवस पण मा- फिरलेत सगळं.
काय बोलता?
मग निसर्ग पण बदलत चालला.
अरे आपणच सगळी वाट लावली निसर्गाची.
अरे हा एवढा मे महिन्यात कधी हा कोसाला होता काय?
त्या वीस टक्क्यापासून.
मग अरे जवळजवळ आज किती दिवस झालं याला आता औंढा नसायचा आहे तर मला यावं विहिरीत उतरून खतायला लागायची.
मग काय बोलता?
मग आता कुठं विहिरीत उतरताय, जालमाचा पाणी खाली हात्याला पडलेत माझी विहिरीत.
आय
काय पाणी म्हणून नाही जबरदस्त.
काय बोलता? मग यंदा टेन्शन नाही तुम्हाला?
तर टेन्शन काय मला कधीच, आपण टेन्शन कुणाचं घेत नाही भावा.
हां
आपण टेन्शन लोकांना देतो वाचवायचा जास्त जास्त नाही.
हा चांगला चांगला.
बरं बाबा तू जा, माझा काम करायचं मला इथं सगळं साफसफाई करायची आहे.
मग मी हो हो, तो तुमचं काम तुमचं काम राहायचं, तुम्ही बोल राहा.
अरे कसला का आपला हा रोजचा, आपण आपल्यासाठी नवीन काय नाही.
हा
有人。
हा फेरी म्हणजे ते आपल्या हे ह्याचे आहेत.
फेरी बिरी भारी लावली वा मस्त.
साध्या मराठा आपण.
हां
अरे बाबा लोकांची फिरते तर फिरते, तुझी पण फिरू दे नको.
हा नाही नाही, मी जातो.
काय हो लगेच तुमचा म्हणजे डोला आम्ही काय करावा आणि तुमचा हो लगेच त्याच्यावर. हा काय सांगू शकत नाही. जा बुवा मग टाइमपास करायला कामाला आला असतं तर
हा.
No, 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 no.
ठीक.
<laughs>